जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत सोलापुरातील मोलाली चौक परिसरात असलेल्या उजनी कालवा विभागाच्या आवारातील दोन खोल्यांना अचानक आग लागल्यानं महत्वाची कागदपत्रे फाईल्स आणि प्रकरणे जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली या घटनेची माहिती मिळताच जवळच असलेल्या होडगी रोडवरील अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्या आणि अग्निशमनच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला मात्र तत्पूर्वी संबंधित कार्यालयातील दस्तऐवज जळून खाक झाल्याचं निदर्शनास आलं घटनेची माहिती मिळता संबंधित पोलीस स्टेशनमधील पोलिसांचं पथकही घटनास्थळी दाखल दाखल झालं आगीचे कारण अद्याप समजले नसून अधिक तपास पोलीस करत आहेत घटनास्थळी उपस्थित असलेले अग्निशमन दलाचे अधिकारी अच्युत दुधाळ यांनी अधिक माहिती दिली माझं नाव अच्युत दुधाळ आज सकाळी अकरा वाजून तेहतीस मिनिटांनी रविवार अग्निशमन केंद्र या ठिकाणी एक शेकला फोन आला की गुरुनानक चौक जलसंपदा विभाग या ठिकाणी आग लागलेली आहे तर या त्यांनी तात्काळ मला ओव्हर कळवलं मग इथं होडगी नाकी जवळची जवळ स्टेशन असल्यामुळे होडगी नाकी आम्ही गडी त्या ठिकाणी लगेच पाठवली त्या ठिकाणी थोडक्या नाक्याची गाडी आल्यानंतर आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी एका स्टोअर रूमला एक आग लागलेली आहे तर आम्ही एका गाडीने पूर्ण त्या ठिकाणी आग विझवलेली आहे पूर्ण आता पण आग मोठी असल्यामुळे अजून अजून एक आम्ही दोन अजून एक गाडी त्या ठिकाणी बोरवली होती दोन गाडीने आता संपूर्ण आग विझवलेली आहे पूर्ण आग विजली आता फक्त पुलिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे बरं अजून आम्हाला असं दिसणं झालं की याच्या अगोदरपासूनच इथं जाळण्याचा प्रयत्न चालू होता कागदपत्र वगैरे पडले जाऊन मग ह्याच्यातून आग पसरली असं वाटतं असं काही सांगता येणार नाही त्यांनी ऑलरेडी पूर्ण पेटल्यानंतरच आम्हाला कळवलं होतं आम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती पूर्ण पेट घेतल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणी कळवलं होतं याच्या अगोदरचं काय दिसतं तर या ठिकाणी कारण कळायला काही समजलेलं नाही त्यांची कोणी आहे त्यांना पण आम्ही काही विचारले नाही अजून काय महत्वाचे डॉक्युमेंट आहे का त्यांची कागदपत्र आहेत ऑफिशियल त्यांचं नाव असलेलं आहे त्याच्यामध्ये आता बाकीची माहिती त्यांना एकदा विचारून घ्याय काय या कार्यालयातील कार्यकारी अभियंता कोळेकर यांना पत्रकारांनी माहिती विचारली असता त्यांनी पंचवीस तीस वर्षांपूर्वीचे रेकॉर्ड या आगीत जळाले असून नवीन रेकॉर्डला धक्का लागला नसल्याचं स्पष्ट केलं तुमच्याकडे इथं आग लावण्याचं दिसते अगोदर कचरा वगैरे जळत आहे तुम्ही सांगितलं की सिगरेट वगैरे का त्यापेक्षा भयंकर प्रकार तर कचरा जाळण्याचा होत असतो इथे त्यामुळेच ही आग लागल्याचं कर्मचारी सगळीकडे पाला पाचोळा पण आहे ना आग लावतात रोज कचरा जाळतात प्रदूषण करतात कोणाचंही लक्ष नाही का काय नेमकं प्रकार आहे